नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आज शेवटच्या दिवशी तहसील कार्यालयामध्ये चिक्कार गर्दी. प्रभाग क्रमांक 4 मध्ये मोहम्मद इक्बाल भाई अब्दुल करीम यांचा अर्ज दाखल. तसेच प्रभाग क्रमांक 2 मध्ये मोहम्मद जाफर भाई अब्दुल गनी यांचा अर्ज दाखल. दिग्गजांचे धाबे दणाणले. मित्र, आपल्याला कल्पना आहे, आज शेवटच्या दिवशी 2:45 वाजेपर्यंत 115 अर्ज आले होते. 2:45 वाजेपर्यंत 115 अर्ज दाखल झाले होते. पुढचा आकडा भेटायचा आहे. मित्र, आपल्याला कल्पना असेल, यावेळेस 2016मध्ये निवडणूक झाली, तेव्हापासून निवडणूक झाली नाही. म्हणजे लोक त्याला काय म्हणतात, काताव नाहीत, काताव निवडणुकीसाठी. यावेळेस नगर परिषदमध्ये नगरसेवकासाठी नौजवान पिढीचा उत्साह दिसत आहे. दिग्रस तहसील कार्यालयामध्ये शेवटच्या दिवशी नौजवान पिढीचा चिक्कार गर्दीनं उत्साहित दिसत होते आणि यावेळेस युवा पिढीने जास्त अर्ज दाखल केलेले आहे. त्यामुळे चुरशीची लढत होत असून आजच्या शेवटच्या दिवशी 2:45 वाजेपर्यंत 115 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. प्रभाग क्रमांक 4 मध्ये मोहम्मद इक्बाल भाई यांचा अर्ज दाखल, तसेच प्रभाग क्रमांक 2 मध्ये मोहम्मद जाफर भाई यांचा अर्ज दाखल झाल्यामुळे दिग्रस शहरामध्ये एकच चर्चेला पेव फुटले. दिग्रस शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या दिवसाची तहसील कार्यालयातली गर्दी पाहून असे निदर्शनात येते, युवा पिढी उत्साहित आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये चुरशीची लढत होत. दिग्रसचे माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांचे चिरंजीव डॉक्टर संजय बंग यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक 2 मध्ये दाखल झालेली आहे. तसेच दिग्रस शहरातील परिचित असलेले मकसूद सर यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक 6 मध्ये दाखल झालेली आहे. आणि तसेच प्रभाग क्रमांक 7 मध्ये, तसेच प्रभाग क्रमांक 7 मधून हाजी अब्दुल हक सेठ, सगळ्यांच्या परिचित असलेले, त्यांचे चिरंजीव एजाज सेठ यांच्या पत्नीचा अर्ज प्रभाग क्रमांक 7 मध्ये दाखल झालेला आहे. आणि बरेचसे यावेळेस युवा पिढीचा उत्साहित वातावरण दिसत असल्या माजी नगराध्यक्ष जावेद पैलवान यांचाही अर्ज दाखल झालेला आहे आजच. आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा सदफ जहा मोहम्मद जावेद पैलवान यांचाही अर्ज दाखल झालेला आहे. जावेद पैलवान यांच्या मुलाचाही अर्ज आजच दाखल झालेला आहे मित्र. त्यामुळे युवा पिढी उत्साहित दिसत आहे. धन्यवाद.